आपल्याकडे असं म्हटलं जातं की मुलीचं लग्न झालं की माहेरी ती पाहुणी असते आणि जे सासरचं घर असतं तेच तिचं स्वतःचं घर असतं. मग पहिल्यांदाच जेव्हा ती आई होणार असते तेव्हा तिला माहेरी पाठवलं जातं. का? तर तिला आराम मिळावा, मोकळेपणाने राहता यावं. पहिलंच बाळंतपण असल्यामुळे तिला कोणताही अनुभव नसतो आणि ज्या गोष्टी ती आईशी शेअर करू शकते कदाचित त्या दुसऱ्या कोणाशी नाही शेअर करू शकत. त्यामुळे एकंदर काय तर तिला सोयीस्कर व्हावं, आराम मिळावा म्हणून पाठवलं जातं. इथपर्यंत सगळ्या गोष्टी पटतात मला. पण बहुतांशी घरामध्ये एक पद्धत जी आहे, जी आजही आहे प्रचलित, की पहिल्या बाळंतपणाचा खर्च मुलीच्या माहेरच्यांनी करावा. तुम्हाला पटतं हे? मला असं वाटतं, जर ती माहेरी पाहुणी आहे, सासरचं घर हेच तिचं स्वतःचं घर आहे, तुमच्या घरची ती लक्ष्मी आहे, सून आहे, बायको आहे, ते जे होणारं बाळ आहे ते तुमचंच आडनाव पुढे नेणार आहे, तर मग तो खर्च मुलीच्या आईवडिलांनी का करावा? होणारे जे बाबा आहेत मुलाचे, त्यांना पटतं का की पहिल्यांदा आपलं बाळ या जगात येतं आहे आणि त्या बाळाचा खर्च आपण आपल्या बायकोच्या आईबाबांकडून घेतोय? आपल्यात तेवढी धमक नाही का तो खर्च करण्याची? आता यातून पळवाट काढणारे लबाड लोकं काय म्हणतील, पूर्वीपासून पद्धत चालवत आली आहे त्याच्यामुळे आम्ही काही नवीन नाही करत आहोत. पूर्वी सतीप्रथा पण होती, आता आहे का? बालविवाह होते, आता होत नाही आहे ना? मग ज्या गोष्टी एखाद्याला त्रासदायक असतील त्या बंद करायला काय हरकत आहे? आवडीने प्रेमाने करणं वेगळं. काही आईवडील म्हणतील आम्ही करतो, त्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे, पण नुसती परंपरा आहे, पूर्वीपासून चालत आलेलं आहे म्हणून एखाद्या गरीब घरातील आईवडिलांना हा त्रास देणं कितपत योग्य आहे? आता हळूहळू बदल होत आहेत त्या प्रथेमध्ये. म्हणजे काही घरांमध्ये होणारा बाबा असतो तोच बाळाचा आपला खर्च करतो सगळा. आणि जसं मी नेहमी म्हणते की एखाद्या गोष्टीची सुरुवात आपल्यापासून करावी, तसं माझ्याही बाबतीत माझ्याही नवऱ्याने माझ्या आईबाबांना हेच सांगितलं की माझ्या बाळांचा खर्च मीच करणार. तुमचं या बाबतीत काय मत आहे नक्की सांगा मला. धन्यवाद.